सुरुवातीलाच त्यांचे धन्यवाद करते. एक संवाद साधण्याचा तुमच्याशी मला एक संधी मिळाली असं मी समजते आहे. सगळ्यात आधी मी नावाचा थोडासा जो बऱ्याचदा निर्मला वामन, मग फक्त वामन, हे जे काही आलं ते थोडंसं क्लिअर करते आणि मग पुढे जाते. तर माझं बेसिकली नाव कविता निर्मला वामन, म्हणजे माझं नाव स्वतःचं कविता, आईचं नाव निर्मला आहे, वामन हे माझ्या वडिलांचं नाव आहे. मी आडनाव लावत नाही. याच्या मागे अजिबात असं नाही आहे की जात दिसू नये किंवा अजून काही दिसतं म्हणून ते लपवायचं आहे, असा कुठलाही काय म्हणू हेतू नाही आहे किंवा असा कुठलाही विचार त्यामागे नव्हता. लॉचं शिक्षण झाल्यानंतरच मला नावाचं म्हणजे आधीपासनं डोक्यात होतं, पण ती प्रक्रिया मला लॉमुळेच कळाली. आणि मेन पर्पज हाच होता की आई वडिलांचं नाव आपल्याला लावलं पाहिजे, कारण दोघांचीही मी मुलगी आहे. आणि बऱ्याचदा आपण बघतो तुमच्या मार्कशीटमध्ये आता हल्ली आईचं नाव यायला लागलेलं आहे, तर आईचं नाव एका कोपऱ्यातच असते, अजूनही तिला ते स्थान मिळालेलं नाही. आणि म्हणून मला असं बऱ्याचदा जेव्हा वामन मॅडम फक्त म्हटलं जातं तेव्हा वाईट पण वाटतं की अरे मी आईचं नाव लावले, ते नावासकट घ्या. आणि कोर्टामध्ये पण तुम्हाला जर माहिती असेल ॲडव्होकेट सो अँड सो हाजीर हो म्हणून जे काही बोलवलं जातं, तर तिथे मी पर्पजफुली हे सगळं सांगायचे. आणि म्हणून आज इथे सुद्धा हे पर्पजफुली सांगते आहे की कायदा कुठेही कुणाला कुठल्याही पद्धतीचं नाव ठेवायला बांधील नाहीये किंवा असं मॅन्डेटरी काही करत नाही की वडिलांचंच नाव लावलं पाहिजे किंवा असं पर्टिक्युलर एखादं आडनावच लावलं पाहिजे. कायदा तुम्हाला कुठेही कुठल्याही पद्धतीने अडवत नाही. त्याच्यामुळे हे एक नावासंदर्भाने झालं म्हणून. दुसरा जो विषय दिलेला आहे, खरं तर सामान्य कायदे असं म्हणलं तर त्याच्यामध्ये खूप सारे कायदे येतात, खूप साऱ्या कायद्यांवर मी काही बोलणार नाहीये. काही जसं की कारण त्याचं पुढचं वाक्य जे आहे की FIR पासून ते कोर्टापर्यंतचा जो काही प्रवास असतो, तर कुठल्याही सामान्य माणसाला पोलीस म्हटलं की एक भीती असते जनरली. म्हणजे असंही म्हटलं जातं की पोलिसांची मैत्री पण चांगली नाही आणि दुश्मनी पण चांगली नाही, असं दोन्ही अर्थाने पोलिसांच्या बद्दल एक समज गैरसमज आहेत. आणि त्यांच्या काही ज्याला आपण पोलिसी खाक्या म्हणतो त्याच्यामुळे सुद्धा हे एक चित्र निर्माण झालेलं आहे, जो की ब्रिटिश काळांमध्ये असलेल्या त्या प्रतिमेचाच हा एक अजून म्हणजे तशीच प्रतिमा अजूनही लोकांची गेलेली नाहीये, कारण त्या प्रतिमेमध्ये किंवा त्या कामाच्या स्वरूपामध्ये फारसा मानवी मूल्यांचा आपण असं म्हणूया की फार त्याच्यामध्ये प्रचिती येत नाही आपल्याला मानवी मूल्यांची. म्हणजे बऱ्याचदा तुम्ही साधं साधं आपण लोकांशी बोलताना म्हणजे पोलीस विक्टीमशी कसा बोलतो, एखाद्या आरोपीशी कसा बोलतो, इथपासूनचे बरेचसे धडे खरं तर अजूनही देण्याची गरज आहे, अशी परिस्थिती नक्कीच आहे असं मी मानते.
तर सगळ्यात पहिल्यांदा मुळात पोलीस केस होते म्हणजे नेमकं काय होतं, कुठले तरी गुन्हे केले तेव्हाच पोलीस केस होते हे पहिल्यांदा लक्षात घ्यायला पाहिजे. मग कशाला गुन्हा म्हणायचं, तर त्याच्यासाठी वेगवेगळे कायदे आहेत. सगळ्यांना जनरली माहिती असणारा कायदा मला जे माहिती आहे की भारतीय दंड संहिता, ज्याला आपण IPC म्हणतो, इंडियन पिनल कोड जे म्हणतो, हा जवळजवळ सगळ्यांना माहिती असावा.
हॅलो. हां सर, नमस्ते. शासकीय भवनमध्ये कार्यक्रम होता, कायद्याची.
याच्या व्यतिरिक्तही असे छोटे मोठे असे अनेक कायदे आहेत ज्याच्यामध्ये काही गुन्ह्यांची डेफिनेशन म्हणा, त्याची नोंद केली जाते आणि त्याच्यासाठी काय पनिशमेंट्स आहेत, काय शिक्षा आहेत, तरतूद केलेली आहे, त्याच्या संदर्भाने सुद्धा माहिती दिली जाते.
हॅलो. हॅलो.
त्याच्यामुळे सगळ्या कायद्यांचा मला फार हे नाही करता येणार, पण बेसिक काही कायद्यांची माहिती, त्याच्या प्रोसिजरची माहिती ही असली पाहिजे. आणि कुठले कायदे जे बेसिकली माहिती पाहिजे सगळ्यांना.
हां, शासकीय भवनमध्ये कार्यक्रम होता.
ॲक्च्युली आपल्या सगळ्यांना एक गोष्ट माहिती असायला पाहिजे आणि हे कायद्यामध्ये पण आता.
हां, आताच कार्यक्रमाला आलो. नाही, आता चालू आहे.